नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना ओढून बाहेर काढले, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी कुंभारी विभागाचे अभियंता शिंदे यांना भ्रमणद्वारे रोहित्रे बदलण्यासंदर्भात अडचणी सांगण्यासाठी गेले असता ते नसल्याने सहाय्यक अभियंता शिवाजी गावडे यांना ते भेटण्यासाठी गेले असता तुम्ही कुंभारी विभागातील शेतकरी ग्राहक असल्याने तुम्ही बाहेर जावा म्हणून अशी अपमानास्पद वागणूक देऊन कार्यालयाबाहेर ओढून काढले. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना वारंवार अपमानास्पद वागणूक वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याकडून मिळत आहे. त्यामुळे अभियंता गावडे यांच्यावर योग्य ती वरिष्ठांकडून कारवाई करण्यात यावी व त्यांची बदली इतर तालुक्याच्या ठिकाणी करावी, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या तक्रार अर्जावर शेतकरी तानाजी घोडके, रामचंद्र शिंदे, दिलीप मदने, लक्ष्मण घोडके, संभाजी सूर्यवंशी आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
साहेबांना विचार करता आम्ही आलतो.
आम्हाला फक्त साठ ते साठचा टीशी आम्हाला बसवून द्यावा असं एवढी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
हं.
आणि तानाजी घोडके त्यांनी अं, म्हणजे साहेबांना विचारले, ते विचारतामध्ये ते तू तुम्ही झालं त्यांनी तसं बोलायला नाही पाहिजे की तुम्ही बाहेर व्हा, मी ही चुकीची भाषा आहे.
ऑफिसमधून बाहेर व्हा.
हम्म.
तानाजी बाबा
सांगा की, सांगा सुरू.
तुम्हीच बोला ते काय
नाही, मेजर बोला तो.
बोला मेजर, काय त्याला काय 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 कोणाला काय बोल मला काय जमत नाही.
बोला बोला सगळे. या इकडे. ते नाही.
मग ह्याने काय म्हणले, त्यांनी लिस्ट द्या. ह्यांचं चुकीचं नाही. ह्याने काय म्हणले, तुमच्याकडे नाही का
हा, बाहेर
तुम्ही येऊन चौकशी करा वायरमन.
चौकशी का करायला
हो म्हणतोय ते,
काय काय आहे ते जळाले ते मोटरावर चालले ते.
बाहेर हो म्हणतोय.
ते असं झाले, बाकी काय.
ते बाहेर व्हा म्हणते, कशाला?
मग त्याने काय म्हणले, माझ्या ऑफिसातून बाहेर व्हा.
हेच ऑफिस घरचं आहे का?
ऑफिस म्हणजे सगळे आमच्यासाठीच आहे ते पण. ऑफिस कोणासाठी आहे?
आम्ही गिरायक आहे का कोण सांगा.
कुठं होते शिंदे साहेब? वर होते का?
शिंदे साहेब त्यांच्या ऑफिसला होते.
हां हां.
आता शिंदे साहेब तर म्हणलं आम्ही जाणारच ना शिंदे साहेब.